बे ओय! बे लवडा चाल ना बे.
हा बहीण मा या वर्ध्यातल्या पोटून याला प्रपोज मारला म्हणते. मला असं वाटून राहिलं काय त्या चमच्यावर तू खा बिलं. नाश्त्याचा जुगाड करून ठेव, बाकी काही नको करून, नाश्त्याचा जुगाड. व्हिडिओ तर तुला बनवावं लागत आता इथं आलं खाली चल बस रे.
नाही बनवत नाही.
गाडीले ब्रेक बी नाही राहिला ना, कारण की मायापाशी एवढा पावर आहे का मी पायाने गाडी थांबू शकतो.
अबे भाई, म्हणजे लावायला पैसे नाही म्हणजे थांबला का?
काहीच नसतो तुले. आणि अबे याचं काहीच नाही, आता गाडी होय मागा मागा मी माहिती का आता तो बुलडोजर वाहत चाललो होतं, बहीण मग असं ओढलं थांबून त्याचं. <laughs> आपलं काय म्हणलं का, आपलं कसं कोणी कॉम्पिटिशन नाही करू शकत काका.
बे लाईनर टाकले आता.
आता लाईनर टाकले, गाडी भले जुनी आहे पण तिथे नवीन बनवून राहिलो आम्ही, टार्झन बनवला आता टू व्हीलर रे.
हा पुरा गाडी अबे आत्मा आहे तिच्या.
नमस्कार मित्रांनो, आपण आता कुठं आलो रे आपण?
मुसळखेडा.
<laughs> काय कुठं मुसळखेडा आहे? तर मित्रांनो आम्ही चाललो आता मुसळखेड्याला.
मुसळखेडा आपल्या वाठोड्यापासून.
तिथं म्हणते कायचा कॅम्प, ब्लड द्यायचा कॅम्प आला म्हणते. मी हे तर मी कालच दिलं पाराशिंगाला, म्हणजे होतं पण मी नाही दिलं.
ह हा.
माझे मित्र बी होते तर त्यानं रक्त वक्त दान करून दिलं. आता इथं कॅम्प भरलाय, मित्र म्हणे आलो आहे, म्हणजे म्हटलं चला माय बी भेटून येऊन जाऊ, तसंही आपला व्हिडिओ बनवून जाते आहे का नाही. व्हिडिओ बनवायला तर कुठे जाऊ शकतो आपण, कामं नाही ना का, बेरोजगार आहे ना मी.
मजा आली. अबे गाडी पाय, हे नको भाऊ, गाडी पाय, गाडीचे हे तुटलाय गाडीले.
गाडीचा सिनेमॅटिक, गाडीचा सिनेमॅटिक. साला मी एवढा मोठा सेलिब्रिटी माणूस आहो आणि मला अशा तुटल्या फुटल्या गाडीवर बसून आले, तुम्हाला लाजा सरमाने या का डुकरो.
आपली अबे लायकी पाय आपली वाली, लायकी लायकी होय.
पण माझी गाडी आहे फुटली काहून नाही बहीण, पैसे लावून तिला टार्झन बनवायचं आहे म्हणून तिला तोडताड करून आलो होतो.
अबे मुंग्या आहे गाडी एखादी
मुंग्या अबे इथं काहीच नाही, आमच्या आमच्या गाडीत सापड अजगर घेऊन फिरतो मी खिशात.
हा अरे बापरे.
मग आपलं काम अलग आहे, यांना माहित नाही, गरीब लोक आहे ते.
अबे आपण ना सारं केलं, पेट्रोल ना टाकलं यार.
मला का सांगून राहिला त्या नाही का. अबे माहित आहे का, कधी कधी मी वांग्याची भाजी खाल्ली म्हणजे पेट्रोल मुतत असतो.
अबे
अबे साले.
हा पॉवरफुल काम आहे ना
हो पॉवरफुल म्हणजे, आणि ते मी पॉवरचं पेट्रोल मुतत असतो मी.
तुले तर. काय नाव आहे, एलोन मस्क है ना, त्याने विकत घेतलं मोदी.
इलॉन मस्क, रोनाल्डो एवढंच नाव येते मला.
बे ओय! बे लवडा चाल ना बे.
असे मित्र जर आले ना, माय बहीण मजाक नाही करत, जिंदगीत कधी दुःखत राहणार नाही. माय बहीण शिव्या द्या, शिव्या द्याले वाले मित्र पाहिजे मला, तुला करणे वाले सोबती नाही पाहिजे.
चालेल जाऊ.
समजत आहे तिथं
दिनेश तुमडाम.
हा बहीण मा या वर्ध्यातल्या पोटून याला प्रपोज मारला म्हणते. मला असं वाटून राहिलं काय त्या चमच्यावर तू खा बिलं. अबे पायात का कमी आहे त्या बाय मी याले प्रपोज मारून राहिले, भले मारा मी का तू खातो का? समजा आपण जर पडलो तर मजा येऊन जाईल. या या पाणी या या बहीण झोपलो या निघालो. Mission successful.
माय म्हणणं हे काय, पहिले आपण काय करू, आपण पहिले जेवून घेऊ.
राहिलं देवदर्शन.
देवदर्शन, देव कुठे चालले? पण जेवण जेवण खतम होऊ शकते.
अबे हरडला काय?
माय म्हणणं असं आहे का आपण पहिले काय करू, जेवण करू, मग देवदर्शन करू. अबे तो तर गेला, मी कुठे गेला या?
हरडला काय? अबे तो
अबे, चला ना, जेवण करून घेऊ पहिले, मग दर्शन करू. तर मित्रांनो, पहिले आम्ही जेवण करतो, मग दर्शन करू. भाई, इथे एवढी मोठी लाईन लागली आहे. मी तर म्हणतो का मी वापस जायपर्यंत तर त्या मायाबी माझ्या चपला बी चोरी चालल्या. चपला तू घेऊन देशील मग मला.
अर्ध मन तुझ्या खाण्यात आहे आणि अर्ध मन चपलीत आहे.
हा, पण दर्शनात नाही आहे, म्हणून तुम्ही असा जेवासाठी होतो.
अबे तू एवढा मोठा ब्लॉगर बनला, तू एवढा मोठा ब्लॉगर बनला फक्त जेवासाठी
दर्शन तर मी घरी बी करू शकतो. जेवासाठी, जेवायला घरी भेटत नाही ना, म्हणून इकडे आलो होतो मी जेवण करायला.
म्हणून आला आणि एवढा
पण इथं लाईनीत उभं दिलं करून, लाईन बी एवढी मोठी आहे का महिनाभर लाईनच खतम नाही व्हायची होय. आज आहे काय असं काय एवढी गर्दी लागली इथं?
रक्षाबंधन.
आम्ही स्पेशली एवढ्या दुरून ह्या माणसाला भेटायला आलो.
ये इकडे.
ह्या लोकांचा रक्त पिते साडा, माय गर्लफ्रेंड पित होती, हे का कमी आहे का? हा बी रक्त पिऊन राहिला माय. मी काय म्हणतो, नाश्ता वास्ताचा काही देणं आम्हाला. आम्हाला दर्शन करायला थोडं आलो आम्ही, तुला भेटायला आलो होतो.
नाश्ता करायला आला का तू इथं?
तुझ्या फर्ज आहे, आपण आता रक्तदान करून राहिले तर खाय प्यायला काहीतरी दिलं जात असते.
आता याला तर डोनेशन कर पटकन.
मी म्हणतो डोनेट कर, आता रक्तदान करू का आम्ही?
माई फोटो काढली का तू? अच्छा, म्हणजे माय हे करत आहे. अबे हे शिकला तू.
नाश्त्याचा जुगाड करून ठेव, बाकी काही नको करू, नाश्त्याचा जुगाड. मायबीन आम्ही ह्या माणसाला भेटायला एवढ्या दूर आलो, यानं थोडीशी नाश्त्याची बी सोय नाही करून ठेवली.
हा
अबे चिवडा लाडू आहे म्हणते, आण म्हणते साडा.
आहे आपल्यापाशी.
आताच म्हणलं 2 मिनिटं आपलं फुटाणे आहे म्हणून, फक्त फुटाणे खायला आलो का एवढ्या दूर आम्ही? का फुटाणे खायला आलो का आपण?
मादर पाटा, मादर पाटा.
हे बाय जमलं
बारीक म्हणजे आम्ही किती जण आहोत? आता या दोघांना उपास आहे ना.
नाही तर तरी खाते ते, उपासाला चालते त्यांले.
नाही नाही, तू आपलं पोट नको भाऊ, आपला पाय.
नाही का?
माया दे हे साडा. इकडे इकडे हे हा ना, एवढसा पुडा देऊन राहिले
एक बाटल रक्त घेऊन राहिले आणि पुढे देऊन राहिले.
रक्षाबंधनसाठी आले मला भेटायला.
मला. इकडे इकडे आमच्या अंगातलं हे किलो किलो वर रक्त काढते आणि आम्हाला हे 10 रुपयाचा पुडा देता का बे तुम्ही?
हा. रक्त केव्हा द्यायला बे तुला?
अबे साड्या मावशी पावत्या पावत्या रक्त दिल्याच्या
तुला गिफ्ट नाही भेटलं का? बॉटल गिरत
नाही यार, काही हे झाडा रक्त काढते, देत काही नाही आम्हाला. एका गोष्टी झाली यार.
10 रुपयाचा चिवडा आता कर, तुला बॉटल देतो.
बॉटल दे माझ्या आम्हाला. आम्हाला गर्लफ्रेंड पाहिजे, गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड दे गर्लफ्रेंड.
ते ऑफर निघायचा आहे सध्या. तो ऑफर निघायचं सांगत तुला पहिले.
मी रक्तदान करतो, मला गर्लफ्रेंड देतो. आता देतो पहिलं पुरं काढून घे, अर्ध्या तुमने वापस घरी पेटवायच्या का मी. असं वाटून झालं का गोव्यात आलो आहे. हे सगळे नारळाचे झाड
दाखवते मी नारायण.
नारळाचे झाड. हा जो पाणी दिसून राहिला तो तुम्हाला बीच आहे.
अबे तो नाला होय.
आणि हे जे आहे हे बिअरची बॉटल लहान
हे फ्रुटी नाही होय.
पुरा आम्ही गोव्याचा फील घेऊन राहिलो आता इथे येऊन. जर तुम्हाला बी मिनी गोवा पाहायचा असेल, तुम्ही मुसळ खेळायला येऊ शकता.
रेगिस्तान दाखवू काय यायले?
हा.
रेती दाखवू काय?
दाखव ना.
बीच.
रेती, रेताड भाग दाखव यांनी. हा, रेताड भाग, घसरगुंडी. तुम्हाला जर घसरगुंडी खेळायची असेल तर डोक्यावर बसा माया. पण जर इथंच उभं राहिलं तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकते.
काय ते नुकसान?
जेवाचं.
तेजस्वी लोग हैं हमारे पास.
आपण जर केलं ना, कारण का आपण एवढ्या दूर कासाठी आलोय? अरे, एवढ्या दूर आपण जेवासाठी आलो आणि जेवण जर खतम झालं तर याला जबाबदार कोण राहील? आणि दुसरं म्हणजे माझी चप्पल तिकडे आहे, याला फाशी द्या लागेल डायरेक्ट हायकोर्टातून. तर आम्हाला चप्पल आणि जेवण भेटलंच पाहिजे. तुम्ही तिकडे आपली झक मारा.
सीआयडी सांगा लागते हरपली तर.
सीआयडी नाही तर मी तर ते काय म्हणते, इन्व्हेस्टिगेशन जे करते आयबी वाले, त्यांना बी बोलावू शकतो मी.
Crime petrol.
मी माझ्या जेवासाठी पुरी मी दुनिया इकडची तिकडे करू शकतो.
ये इंसान को, यही है वो आदमी जिसने मालूम है चप्पल और खाने के लिए कहीं पर भी जा सकता है.
मीच होय तो मी.
भिकार चोट.
मी चप्पल चोर, मी गरीब, मी जेवाले जातो कुठं बी.
हा कसा खाऊन राहिला रच रच.
आवाजच नाही येत.
फुकाचा.
फुकटाचा नाही होय, देवा धर्माचा प्रसाद होय. मी तर म्हणतो माझा डब्बा बी आणायला पाहिजे होता.
एवढा भिकारी असतो.
आता देवाचा प्रसाद आहे भाऊ. 8 एक दिवस खाल्ला असता मी, माझ्या घरचं वाचलं असतं, देवाचा प्रसाद झाला.
खाणं भिकार चोटा भेटून राहिला इथं.
तर मित्रांनो, आमचं आता जेवण खावण झालं ना, आता आम्ही निघून राहिलो. तिथे चहा प्यायले ह्या भाकऱ्याले म्हटलं तिथं चहा पाजतो म्हटलं तर तिथं म्हणे नाही म्हणे, तिथं चहा नाही प्यायचा म्हणे आम्हाला. <laughs> माझ्या व्हिडिओने साडे तुम्हाला म्हणतो चहाचे पैसे द्यायला भडकन बाहेर निघाले.
हो काय, व्हिडिओ बनवतात ते.
तू मला एक सांग, या येईना पेले तर पेले झाले, बाहेर चालले गेले वरतून. माहित आहे का, आपल्याला दोघा जणांना कब्बशा धुवायला ठेवलो तिथं.
बाबाशी पैसेच नव्हते बा.
आपल्याला लवड्या तो काय माहित आहे का, भाऊ म्हणे पैसे दे म्हणे, फोन पे बी नव्हता म्हटलं, समजलं का?
मग कुठून दिले?
हा.
गांडेले दिले.
तर तो मारत होता भाऊ.
मारून देता थोडीशी दिली.
पण आमचे जे ढुंगण आहे ते खूप प्रेमाची आहे, आम्ही कोणाला देत नसतो तसं.
मग काय केलं बाबा, मग ते ना दिली, ते ना दिली.
ऑफिशियली जॉब तोच आहे ना तुमचा?
दिलं काय म्हणजे मग?
बे साड्या.
ऑफिशियली.
याले काय म्हणे भाऊ, म्हणे मी तुला पाहिल्यासारखं वाटतं म्हणे, राहू दे.
तो मा फॅन होता म्हणून त्यानं मला पैसे माफ करून दिले.
याले म्हणे पाहिल्यासारखं दिसते भाऊ म्हणे तुम्हाला, म्हणे राहू द्या म्हणे चायचे पैसे म्हणे. मग तिथून बा निघून गेलो ना आम्ही, सटकन गायब झालो.
मग नाही तर कोणी धुतले असतं की इथं? कधी कधी ओळखी आम्ही होऊन जाते माई.
आणि हा
ना आम्ही सांगितलं का बा म्हटलं फक्त.
यानं काय केलं ऐकतं, हा पेला पेला, ह्या पयाला नंतर ह्या याच्या मागच अगदीच. हा, समजलं साले भल्ले प्लॅनिंग करून निघाले चाय पाजणारे झाले. हालाकी आम्ही दोनच हात चहा सांगितला होता.
हा म्हणून साडा आणि तुम्ही साडे फुकट्याच्या आले तिथं प्याले.
हॅलो भिकार.
तो दोस्त आहे तुम्ही पुरे.
असे तुमच्या बी जीवनात असं काही भिकारचं सोबती साडे तर त्याच्या गांडीवर लाता मारायचा ठेवत नका जो साड्यांले. साले चहा पेते पैसे काय बाप देऊन गेलता का? जास्त झालं?
नाही.
बरोबर आहे का? हा, बरोबर आहे, बरोबर आहे, जास्त नाही झालं.
जास्त कसं होणार?
सध्या मार्केटमध्ये नवीन क्रिएटर घुसून राहिला आमच्या फील्डमध्ये मित्रांनो. तुम्हाला दाखवून राहिलो तुम्हाला छपरीमध्ये काही कमी नाही ठेवणार आहे माझ्या सोबती.
तर काय
हे जर लिपसिंग करण्यावाल्याला सोबती बी म्हणताना बहिणामध्ये का नाही लाज वाट. काहून करता बे तुम्ही, काहून करता?
साला बेइज्जती करतो काय बे आमच्या?
का अबे ते नका करू ना, हे पोरींचे काम आहे, पोराचे काम नाही. आणि तू त्याचा काय व्हिडिओ बनवून राहिला? <laughs> नको बनवून देऊ
अबे पडलो असतो ना घरात.
व्हिडिओ, नको बनवून देऊ.
दूरदर्शन केंद्र.
पुढे बी लिपसिंग करण्यावाले आहे का नाही, एवढ्या पुरेचे पुरे यांनी साड्यांनी आता बॉयकट केलं बा. काय करते तुझे तसा लिपसिंग स्नॅपचॅट लवर होय, पोटींचे लक्षण होय. तुम्ही मी तर म्हणतो जेंडर बदलून टाका तुम्ही जेंडर.
कायच्यात जावा.
पोटीत म्हणजे कसं आहे, पोरीत गेलं तर मला गर्लफ्रेंडने पाहा लागत ना.
हा, अबे एवढी बेइज्जती करतो काय पण भाई यार.
नाही बे इज्जत अबे इज्जत त्याची केली जाते, त्याची इज्जत आहे लवड्या, तुझी कोणती इज्जत आहे? चल चल आता नाही तुला बनवाच लागत व्हिडिओ, तर तुला बनवाच लागत आता इथं आलं खाली.
लवड्या मी आता उद्या
चल बस रे, बस साडा कॅमेरा चालू कर, बस बस.
नाही बनवत नाही.
हा व्हिडिओ शूट करून देता, व्हिडिओ शूट करून देता.
गेला बनायला लवकर.
चला मला माहित आहे क्रिएटरला माहित आहे क्रिएटरची व्हॅल्यू. बनवून दे, लिपसिंग करते तो, बनवून दे.
लवड्या फॉलोअर किती आहे माहिती आहे का?
माहित आहे का त्याचे फॉलोअर किती आहेत? किती आहे रे?
200.
200 मिलियन.
<laughs> फक्त 200.
आता सॉरी सॉरी, फक्त 200 नाही म्हणते.